ज्या वेळेला सीतेमातेला अरण्यात आणून लक्ष्मणानं सोडली रथातून, त्यावेळेला ती मुलं इथं जन्मले.
हां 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 मित्रांनो, आमची झाली फसवणूक. म्हणजे आम्ही ॲक्च्युअल गाडी पण गडावरच लावली आहे. तर जय शिवराय मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज निघालो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असणारा वारूगड पाहण्यासाठी. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि वारूगड कसा आहे कसा नाही ते पाहूया. चला तर मग निघूया. तर फायनली मित्रांनो, आपण गडाच्या पायथ्याला पोचलो आहे. मी आत्ता तोंडले गावातून आलो आहे. विचारत विचारत या, कारण रस्ते इथे दोन तीन आहेत आणि खराब आहेत रस्ते. एकच रस्ता चांगला आहे, ते तुम्हाला मी वरती जाऊन सांगतो रस्ता कसा फॉलो करायचा आणि कसा नाही. आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही गड बघू शकता. इथे गड आहे, खूप छोटा आहे गड. आणि पुण्यापासून ह्या गडाचं अंतर एकशे तीस किलोमीटर ते एकशे चाळीस किलोमीटरच्या आसपास आहे. मुंबईपासून तीनशे दोनशे नव्वद किलोमीटरच्या आसपास आहे. लवकरात लवकर आपण गड एक्सप्लोअर करूया. छोटा गड आहे, पायऱ्या आहेत, थोड्याफार पायऱ्या आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपल्याला जसं जसं बघता येईल तसं तसं बघूया आणि आपल्या गडाच्या प्रवासाला किंवा गड बघायला सुरुवात करूया. चला तर मग. तर आत्ता आम्ही पहिल्या पायरीच्या इथं आलो आहे आणि या इकडून आम्ही आलो. हे मंदिर एक लक्षात ठेवा, इथे एक पुढे एक कमान आहे. त्यानंतर असं एक कार्यालय आहे गाव, इथल्या गावकऱ्यांचं. इथे गाडी लावायला चांगली सोय आहे, या इथे पण लावू शकता. आणि आम्ही तिथे गाडी लावली आहे. आणि त्याच्याच बरोबर ह्या कार्यालयाच्याच बरोबर ऑपोजिट साईडला ह्या पायऱ्या चालू झाल्यात. अशा अलीकडच्या काळात केलेल्या आहेत पायऱ्या, चांगल्या आहेत. आणि या इथे वरती गड आहे. काय उंच नाही आहे जास्त गड, अंतर खूप कमी आहे गडाचं. आणि गड कसा आहे काय ते बघूया. चला तर मग निघूया. लय दम लागतोय मित्रांनो, गॅप पडला ना त्याच्यामुळं. साधारण ऐंशी ते शंभर पायऱ्या चढल्यानंतर पायऱ्या समाप्त होतात. नंतर असा छोटासा पॅच आहे, थोडा खराब आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. नंतर आपण गडाच्या दिशेला निघतो. आणि अजून एक रस्ता आत्ता आम्हाला कळाला, तोही दाखवतो. या इथे जो रस्ता दिसतोय हा इथे खालच्या ह्या गावामध्ये येतो आणि इथून पण तुम्ही ट्रेक करून येऊ शकता गडावर. आत्ता हे जे मेंबर आहेत ना, हे आलेत गडावर, त्यांच्यामुळं त्यांच्यामुळं आम्हाला हा रस्ता कळाला. हे अशा प्रकारे इथे पायऱ्या संपल्या, इथून पुढं हा असा रस्ता आहे.
जोपर्यंत असा कच्चा रस्ता येत नाही तोपर्यंत असं वाटत नाही गडावर आल्यागत. आणि हा व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू. सगळी डोंगर रांग ही आणि इथे सगळा सपाट भाग आहे. पूर्ण एकही डोंगर दिसणार नाही लांब लांबपर्यंत. हार्डली तुम्ही पाच ते दहा मिनिटात वरती गडाच्या पहिल्या मुख्य दरवाजापाशी येऊन पोहोचता. आणि पायऱ्या झाल्यानंतर तिथून साधारण तीन चार मिनिटांचं अंतर असेल. परत पायऱ्या लागतात आपल्याला. इथे मागं पायऱ्या लागल्यात बघा, आणि तिथेच वरती पहिला दरवाजा आहे. दम लागलाय, खूप दिवसातून ट्रेक झालाय, त्याच्यामुळे रिकवर करू आपण लवकरात लवकर. गड बघूया. ह्या अशा पद्धतीच्या पायऱ्यात बघा. ह्या पण आज अलीकडच्या काळात बनवल्यात. अरे खालच्या बाजूला पण गड आहे. हा बघ, इथे पण मित्रांनो बुरुज दिसतोय. म्हणजे हा गड पूर्ण होता पण तुटलाय. हे इथे तटबंदी दिसतीये ते तिथे, तर तिथे बुरुज दिसतोय. खाली एक मंदिर आहे छोटं. बघूया पहिला वरती जाऊ, नंतर खालचा भाग बघायला जाऊ. आजचे ट्रेकचे सवंगडी शिवराज आज ट्रेकला जोडलेत आणि आपण हार्डली आणि आपण हार्डली पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर पहिल्या दरवाजापाशी येऊन पोहोचलो. बऱ्यापैकी चांगल्याच परिस्थितीमध्ये आहे दरवाजा. म्हणजे दोन्ही बुरुज पण आहेत. वरचा भाग तुटलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला.
पहिल्या दरवाजातून आत आलो आणि इथे एक देवडी लागली. वरचा सगळा भाग पडलाय, सगळा भाग पडलाय वरचा. देवडी तेवढी सुस्थितीत आहे आत्ता. वरती आल्यानंतर समोरासमोर आपल्याला आत्ताच्या काळात बनवलेलं हे मंदिर आहे दगडाचं, तेही दाखवतो. त्याच्या पुढे एक तटबंदी आहे जी की आपल्याला रोडवरून दिसत होते, आणि त्याच्यासमोर एक अवशेष आहे, ते पण बघून घेऊ. हे अवशेष आहे. आता इथे पायऱ्या वगैरे आहे. काय असेल हे कोणाला काय माहीत असेल तर कमेंट करून सांगा, काय असू शकतं हे, किंवा हा बुरुज असू शकतो का. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं, ह्या ज्या पवनचक्क्या दिसतात का आणि हा जो रोड आहे, हा बघा, ह्या रोडने आम्ही आलो आहे. इकडे या इकडे तोंडले नावाचं गाव आहे. त्या गावातनं आम्ही विचारत विचारत ह्या डोंगराच्या म्हणजे ह्या पवनचक्क्यांच्या बाजूनी असं असं आलो आहे. रस्ता रस्ता छोटा आहे खूप आणि खराब पण आहे, त्यामुळे सावकाश या. फोर व्हीलर जर घेऊन येणार असेल तर सावकाश या, गाडी घासायचे चान्सेस आहे. बाईकवर येणार असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्या रस्त्याने आल्यानंतर तुम्हाला जो आत्ता मी रस्ता दाखवला त्या रस्त्याने आल्यानंतर आपल्याला अशी काही मंदिर आणि कमान लागते. तिथूनच आपल्याला डावीकडे टर्न मारायचं किंवा त्या मंदिराच्या बाजूने जरी गेलो आपण तर आपण गडाच्या ज्या पायऱ्या मागाशी मी दाखवल्या तिथे येऊन पोचतो आपण. तर ते तुम्हाला मी दाखवतो एकदा. तर हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याने आम्ही आलो. इकडे एक जातो रस्ता, कच्चाच आहे, आणि हा मंदिराच्या मागणं असा एक रस्ता येतो ह्या मंदिराच्या मागणं, आणि हा रस्ता असा इकडनं ह्या गडाच्या ह्या बाजूला येतो. आपण ज्या पायऱ्या लागल्यात त्या पायऱ्यांपाशी येऊन पोचतो, अशा पद्धतीने आहे. आणि एक रस्ता मी जो आणि एक रस्ता जो मगाशी मी तुम्हाला दाखवला त्या खालच्या गावातनं तुम्ही ट्रेक करून पण येऊ शकता. हा डायरेक्ट पायऱ्यांपर्यंत पोचवतो. काही पायऱ्या चढल्यानंतर थोडा कच्चा मार्ग आहे जो पूर्वीचा असे असू शकतो. त्याच्यानंतर परत पायऱ्या लागतात, मग आपण मुख्य दारामधनं आतमध्ये येतो गडावर. गडावर आल्यानंतर आत्ता मी जे अवशेषावर अवशेष जे आहे त्याच्यावरती जो उभा आहे ते समोर लागतं. त्याच्याच बाजूला एक आत्ताच्या काळात बनवलेलं हे मंदिर आहे आणि काही भाग आहे पुढचा तो बघू. आणि खाली पण गड आहे, हा एवढाच नाही आहे, ह्याच्या खाली पण गड आहे. आत्ता तसं बघायला गेलं तर आपण आत्ता बाले किल्ल्यावर, बाले किल्ला जो आहे तिथे उभा आहे आपण. ह्याच्या खाली पण गड आहे, कारण तटबंदी अजूनही दिसते इथे. चला तर मग बाकीचा गड बघूया.
जे तुम्हाला मी मंदिर म्हणत होतो, एका बाजूला छत्रपती संभाजी महाराजांचा छोटीशी मूर्ती हे केली, बसवली आहे तिथे, आणि एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे. आणि या इथे पिंड असण्याची शक्यता आहे, तेही दाखवतो. आणि बरोबर त्याच्या समोरच्याच बाजूला, या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक विहीर आहे आणि त्या तिथे काय आहे दगडाचं ते तिथे जाऊनच कळेल आपल्याला. बाकी ह्या विहिरीत एवढं मोठं झाड आलं आहे, ती विहीरच झाकल्या गेली आहे पूर्ण, तेही दाखवतो. ह्या बाजूला जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे आणि त्याच्याच बरोबर बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात आली. आणि या इथे पिंड आहे बघा खाली. आणि हे अलीकडच्या काळामध्ये पूर्ण केलेलं आहे मंदिर, पूर्ण केलं आहे अलीकडच्या काळामध्ये. तटबंदी पण बघा पूर्ण सिमेंटची आहे, ही लांबूनच दिसते आणि कळून येते की हा गड आहे म्हणून. पूर्ण तटबंदी तिथून चालू झाली, कारण इथली तटबंदी पडलेली आहे. त्याच्यानंतर ही सिमेंटची बांधण्यात आली. इथल्या जे ग्रामस्थ आहेत गावकरी त्यांनी करून घे घेतले वाटतंय. आणि ही विहीर, एवढं मोठं झाड आहे ह्या विहिरीत की पाणी नाही आहे विहिरीत ह्या, पण झाड खूप मोठं आहे. आणि कुठलं झाड आहे हे, कुठलं आहे रे झाड, तुला काय आयडिया? काटे आहेत हा त्याला, कमेंट करून सांगा. आणि इथं छोटंसं एक पाण्याचं चौकोनी आकाराचं आपल्याला हे पाहायला मिळतं डबकं. इथे त्यात पण घाण साठली आहे, प्लास्टिकच्या बॉटल वगैरे. नारळ टाकलाय कोणीतरी, दोन नारळ आहेत. आणि ही विहीर पूर्ण मोठं झाड झालंय. हा बालेकिल्लाच असू शकतो, तुला काय वाटतं? हां,
बांधलेलंच आहे.
ह्याच्या खाली कारण गड आहे,
हम्म. ते पडल्यामुळं समजा ते.
भरपूर पड म्हणजे पडझड भरपूर झाली, त्यामुळं कळून येत नाही कुठं कुठले अवशेष आहे <coughs> आणि काय आहे अवशेष. खूप छोटा गड आहे हा आपला. बघा आम्ही किल्ल्याच्या एका बाजूला आलो आणि इथे गड संपला. इथे एक ध्वज आहे आणि जे काय मटेरियल आणण्यासाठी यांनी मशिनरी उभ्या केल्या होत्या त्या आहेत इथं, त्या दाखवतो तुम्हाला.
ही मशीन लावली आहे वरती मटेरियल आणण्यासाठी. हा ध्वज एक आहे, ही तटबंदी, हे सगळं मटेरियल इथून आणलं आहे. आणि ह्या इथे एक झाड आहे शेवटचं. संपला गड. खूप छोटा गड आहे मित्रांनो. ही मशीन आहे बघा, या इथून खालून मटेरियल आणत असत वरती आणि ह्याचं बांधकाम केलं ह्या गडाचं. चांगली गोष्ट आहे की चांगली गोष्ट आहे की गडाचं पावित्र्य राखतात ते आणि गड जेवढा चांगला ठेवता येईल तेवढा चांगला ठेवतात ते. इथली ग्रामस्थ असतील किंवा ज्यांनी कोणी हे काम केलं त्यांच्यासाठी खूप खूप आभार त्यांचे. बाकी आता आपण खालचा भाग बघूया कसा आहे कसा नाही. छोटा गड आहे खूप मित्रांनो, हाईट नाही आहे काय नाही, एका दिवसात तुम्ही करू शकता. ह्याच्या लगत पण अजून एखादा इथला जवळपासचा गड करू शकता. आणि हा गड बांधण्याची म्हणजे का बांधला असेल ते सांगतो. मागच्या बाजूला तुम्ही बघितलं असेल सगळी डोंगर रांग आहे आणि गडाच्या एका बाजूने म्हणजे आपण ज्या बाजूने वरती आलो त्या बाजूला सगळा सपाट भाग आहे, पूर्ण म्हणजे मैदानच आहे. तुम्हाला दाखवतो मी इथून पूर्ण. आता मी या इथून आलो बघा, आम्ही असं हा कच्चा रस्ता आहे, इथून आल्यानंतर तो आपल्याला दरवाजा लागला आणि हा पूर्ण सपाट भाग आहे बघा, एकही डोंगर नाही आहे ह्या बाजूला, तुम्हाला एकही डोंगर दिसणार, पूर्ण सपाट आहे लांबपर्यंत. या इकडे डोंगर रांग अशी आहे. त्याच्यासाठी ह्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी बहुतेक हा गड बांधला असेल आणि याच्या मागे ही डोंगर रांग आहे सगळी. आता तुम्हाला थोडक्यात सांगायला जर गेलं ना, तुम्हाला जर थोडक्यात सांगायला गेलं, तुम्ही वारूगड करून इथे बाजूला तुम्हाला महिमानगड आहे, वर्धनगड आहे, परत मागे आपण एक गड केला होता, मला नेमकं नाव आठवत नाही. तुम्ही इथले जवळपासचे जेवढे गड किल्ले आहेत ना ते करू शकता. हा गड करून दोन गड होऊ शकतात तुमचे, किंवा इथल्या आजूबाजूचे जे मंदिर आहेत, जी कुठली यात्रा असते रे ते हे घेऊन जातात, ते इथे यात्रा असते बघ ती काय ते नाही नाही ते मोठी काठी असते त्याला ते ध्वज लावलेला असतो, मला आठवत नाही आहे नेमकं, पण शिखर शिग शिंगणापूर काहीतरी, हां शिखर शिंगणापूर आहे ना, तिथं महादेवांचं खूप पावित्र्य असं असलेलं मंदिर आहे. ती जी यात्रा असते ते पण तुम्ही इथं मंदिर खूप जवळ आहे इथून, तेही करू शकता. मला वाटतं दहिवडीच्या रोडला तुम्ही जर आल्यानंतर तुम्हाला साधारण एक दहा पंधरा किलोमीटर आतमध्ये यावं लागतं. आतमध्ये आल्यानंतर हा गड लागतो, वारूगड. आता आपण एवढा तर गड पाहिला, खाली काय काय अवशेष आहे ते बघूया. खाली आपल्याला एक विहीर पाहायला मिळाली, एक मंदिर ते बघूया आणि अजून काय बघता येईल तेवढं बघूया आणि आपला परतीचा प्रवास चालू करूया. मित्रांनो, किंगफिशर पक्षी दिसला आम्हाला, तर तिथे बघा, थांबा दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यात दिसणार नाही, झूम होत नाही. या इथं बसला बघा, इथे एक आहे आणि ते झाड आहे ना, ह्या झाडाच्या इथे बघा उडाला हो का का तो दोन किंगफिशर भारी आहे ना एकदम. आणि एकदम असा कवळा कवळा आहे तो, म्हणजे बच्चा आहे तो. आता आम्ही खाली आलोय आणि एक आमच्याकडनं हे झालं, काय म्हणता येईल, तो जो तुम्हाला मुख्य द्वार दाखवलं ना ते बाले किल्ल्याचं आहे. गडाचं ॲक्च्युअल द्वार इकडे आहे, ते पण दाखवतो. आता एक मंदिर आणि ह्या ठिकाणी हे काय म्हणता येईल, विहीर आहे, विहीर एकदम अशी दगडात बनवलेली, खतरनाक बनवलेली, वरून दिसत होती. आणि ॲक्च हा पण गड आहे. आम्ही आत्ता जिथं गाडी लावली ना, आपण गाडी गडावर लावलेली आहे मित्रांनो. हे काही तटबंदी वगैरे ती मगाशी दाखवलेली तर तिथे. आणि सगळा भाग आहे ना असा हे झाला आहे, म्हणजे पडलंय सगळं, इथे काहीच राहिलं नाही. थोडं थोड्या ठिकाणीच तटबंदी त्या तिथे दिसते बघा तटबंदी, मला तुम्हाला दाखवतो थांबा. त्या ह्या झाडाच्या बरोबर मागच्या बाजूला तटबंदी दिसते बघा, तटबंदी. हे सगळे बघा, हे दगडं वगैरे त्याचीच आलेली आहेत काय काय खाली, जे व्यवस्थित आकार आहे ना चौकोनी वगैरे, तीच दगडं आलीत ही खाली. आणि हे बघा वरती तो बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे. आणि <clears throat> गड मोठा आहे तसा, पण एवढा पण नाही. वरती छोटाच आहे एक मंदिर, विहीर आणि ते काय अवशेष होते ते बुरुजाचे का कशाचे माहीत नाही, का महाल होता तिथं कुठला राजाचा, तो छोटासा एक. आणि असंख्य अशी माकडं आहेत तिथं, असंख्य माकडं. हो हो का, टणाटण उड्या मारतो. हे इथं तिथं बसला, तिथं एक आहे, इथं एक फॅमिली, इथं हो का, इथं फॅमिली आहे. ह्या झाडावर अख्खी फॅमिलीचीच फॅमिली आहे.
इथे फॅमिली बसली एक, इथं बघा, या इथं फॅमिली बसली ह्या दगडावर. फुल माकडे आहेत, सांभाळून जरा. पण हे जरा घाबरतात, असे वडताणीवाले नाही आहेत हे, आहेत ते बी नाही माहीत. फायटिंग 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 चालू मित्रांनो, फुल खेचाखेच झाली, संपली फायटिंग. इथे दोन जण बसलेत. मित्रांनो, ह्या आजी भेटल्यात आम्हाला. तर आम्ही आत्ता वरतून आलो गडावरून आणि असंच चाललो होतो. तर ह्या आजी इथे सरपान गोळा करतात, इथे मागे पण ठेवले.
शेरडाकडे आले.
आणि ह्यांनी एवढी सुंदर माहिती दिली ना, मी जस्ट फक्त ह्यांना विचारलं की गड एवढाच आहे का, का ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय बघायला आहे. तर त्यांनी इथं जी विहीर आहे तिचं महत्त्व सांगितलं, बारव म्हणतात तिला, हिचं महत्त्व.
बारो.
पलीकडे एक मंदिर आहे आणि इथे म्हणजे ही खरं तीर्थ ठिकाण आहे, गड नाही आहे हा. गड हा नंतर बांधण्यात आला आहे. या इथे आजींनी आत्ता आम्हाला चांगली माहिती दिली. या इथे हनुमानांना बांधून ठेवण्यात आलं होतं. ते का बांधून ठेवण्यात आलं ते आत्ता आजींनी आम्हाला सांगितलं. त्याचं कारण असं आहे, जेव्हा रामाची मुलं या ठिकाणी येत होते, बरोबर ना आजी?
हां.
तर ह्या इथून तुम्हाला दाखवतो मी तो रस्ता, ह्या डोंगरावर डोंगरातून आले आणि इथे वरती त्यांनी हनुमानांना बांधून ठेवलं. तर त्याचं कारण असं होतं की रामाचा जो घोडा होता तो त्यांच्या मुलांना हवा होता, म्हणजे लव आणि अंकुश, अंकुश ना, लव अंकुशला तो घोडा पाहिजेल होता, त्यामुळे हनुमानांना इथे बांधून ठेवण्यात आलं.
अंकुश. हां हां.
आता लोक लव अंकुशने बांधून ठेवला होता.
लव अंकुशने बांधून ठेवला होता.
तर अशी ही स्टोरी. आणि ह्याच्या ह्या गडाच्या पलीकडच्या बाजूला हनुमानाचं चांगलं मोठं मंदिर आहे आणि या इथे
भैरवनाथाचं मंदिर.
भैरवनाथाचं पण मंदिर आहे. आणि तुम्ही जर गडावर आले अवश्य वरती तर जावाच, काही वेळ लागत नाही, पण गडाच्या चारही दिशेला चार मंदिर आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि ते सगळे पारेकरी आहेत ह्या गडाचे. म्हणजे एवढं तीर्थस्थान हे आपल्याला माहीत नव्हतं. मी ह्या व्हिडिओची एवढी सॉरी ह्या गडाची एवढी माहिती घेतली, पण एवढी माहिती कोणी मला दिली नाही, मला ह्या आजींनी दिली माहिती इथे बसल्या बसल्या. आणि सहज आम्ही असंच विचारायला लागलो, त्यांनी आम्हाला पूर्ण स्टोरी सांगितली. आजींचं खूप खूप धन्यवाद आजी. आणि चांगली माहिती मिळाली आजींकडनं मला इथे या गडावर. आणि अशी असं खरं आपण गडावर जेव्हा भेटायला येतो किंवा गड बघायला येतो ना, इथले जे स्थानिक लोक आहेत किंवा जी लोकल लोक आहे ना, ती इथल्या ठिकाणाचं महत्त्व खरं विचारा. कारण त्यांचं कसं होतं, ते पिढ्यानपिढ्या इथे राहत आलेले असतात आणि त्यांना सगळ्या गोष्टी माहीत पडतात की इथे काय घडलं, कसं घडलं.
आम्ही पुजारीच आहे, पुजारीच आहे आम्ही देवाच्या नाताच.
काय म्हणले बघा, हे इथले पुजारी आहेत. तुमचं काय आडनाव आजी?
हिराबाई आबाजी नलवडे.
तुम्ही इथले ग्रामस्थ प्रॉपर, पिढ्यानपिढ्या तुम्ही इथंच राहत आले. बघा, हे इथले ग्रामस्थ आहे, पिढ्यानपिढ्या इथेच राहिले. ठीक आहे, आपण शहरात राहतो तो भाग वेगळा आहे, गावाकडे राहतात. इथलं पण जीवन खूप चांगलं आहे. आपल्याला त्या सिमेंटच्या गर्दीतून बाहेर पडून एक दिवस इथे पण काढला पाहिजे, ह्या लोकांना भेटलं पाहिजे, ह्या लोकांची विचारपूस केली पाहिजे, तर त्यांनाही चांगलं वाटतं आणि आपल्यालाही त्यांचं जीवन कळतं की काय पद्धतीने ते जीवन जगतात. ते शहरातलं काय सगळं धावपळीचं जीवन आहे, एक दिवस स्वतःसाठी. आणि ह्या आपल्या जी लोकं आहे, आता ही शेवटची पिढी आहे की आता इथून पुढं मला तर वाटत नाही की आपल्या ज्या नवीन ज्या यंग मुली आहेत किंवा ज्या कोणी असतील पुढे की साडी घालणे वगैरे हे सगळं पावित्र्य राखणे हे नाही होणार, मला तरी असं वाटतंय. पण ही ही शेवटची पिढी, इथून पुढं नाही होऊ शकत. जसं की आपण रील्समध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये पाहिलं असेल की टोपी जी गांधी टोपी आपण म्हणतो ती शेवटची पिढी. आता इथून पुढची लो मुलं म्हणा किंवा मी पण झालो त्याच्यामध्ये, कुठला कार्यक्रम कुठली पूजा अर्चना असेल तेव्हाच घालतो, त्याच्या व्यतिरिक्त आयुष्यात कधीच ती टोपी म्हणू आपण सध्याला ती घालू शकणार नाही. त्यामुळं आजींचे खूप खूप आभार आणि चांगली माहिती दिली तुम्हाला. आपण ज्या ज्या गोष्टी आजींनी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी बघून घेऊ आपण. चला तर मग निघूया. हनुमानाचं तुम्ही जे मला सांगितलं ना ते
हां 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 हनुमान म्हणजे ज्या वेळेला सीतेमातेला अरण्यात आणून लक्ष्मणानं सोडली रथातून, त्यावेळेला ती मुलं इथं जन्मली आहेत डोंगरात.
हां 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 हां
आणि जन्मून शनी ही अशी फिरायला मुलं आलेली आहे ती ह्या राऊंडनं अशी इथं.
अच्छा हां
आणि ही परकोट म्हणते ती वरला जी वडबीड आहेत का नाही ते तुम्ही पट्टा बघितला, ती तो घोडा बांधून ठेवला होता कुणाचा, रामाचा.
हां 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 रामाचं हां.
आणि लक्ष्मण परत न्यायला आले. लक्ष्मण न्यायला आल्यानंतर लक्ष्मणानं सांगितले बाण काढला, तू बाण मार, लढाई खेळ, तेव्हा घोडा तुला भेटल.
हम्म.
तर लक्ष्मण म्हणला माझ्या पुढली मुलं आहेत. त्याने ओळखली अंतरी की ही रामाचीच मुलं आहे ती, माझ्यावर युद्ध करायला सोकलेत म्हणल्यानंतर मला नाही म्हणला घोडा न्यायचा, मग त्यांना पाठवलं.
हम्म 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 हम्म
मग रामाला सांगितल्यानंतर मग लक्ष्मणानं रामाला सांगितलं आणि तिथून रामाने मारुतीला पाठवलं.
हम्म हम्म हम्म
मारुतीला पाठवल्यानंतर मग मारुती आले, त्यांनी पण अंतरी ओळखलं ही आपलीच मुलं आहेत, महाराजांचीच मुलं आहेत ती.
हम्म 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 हम्म
तर त्यांनी सांगितलं तुम्हाला कसं काय करायचं आहे तसं करा, बांधून ठेवायचं आहे ठेवा, काही करा. म्हणून त्यांनी तिथं बांधून ठेवलेलं आहे. कोणाला? मारुतीला.
अच्छा.
हां, मारुतीला बांधून ठेवलं. आणि परत मग लक्ष्मणाला सांगितलं की म्हणली ही तुमचीच मुलं आहे ती, आम्ही त्यांना मारू शकत नाही, त्यांच्यासंग लढाई खेळू शकत नाही, तुमच्या पिल्लासंग.
हां
त्यावेळेला सीतामातेची भेट रामाला मुलं दिली आणि तिनं लक्ष्मी मा सीतामातेनं भुईऱ्यात भोकम जी झाली ती जागा तिची आहे तिथं.
अच्छा, त्या डोंगराच्या पाठीमागे.
हां, पलीकडं पाठीमागं तिचं मंदिर बिंदिर बांधलेलं आहे.
अच्छा,
आणि आता ट्रिस्ट झाली ती यात्रा, सक्रातीला फुलं असते.
यात्रा असते त्यावेळी.
हो, यात्रा असते सीतेमातेची.
तर आजींनी सांगितल्याप्रमाणे ते कुठून कसे आले ते तुम्हाला सांगतो मी. तो डोंगर पण दाखवतो आणि ती जी बारव आपण आजींनी आपल्याला सांगितली ती पण दाखवतो. आणि आपल्याला जेवढं लवकरात लवकर जाता येईल तेवढं जाऊ. आजींना आपण एक बक्षीस देणार आहे का, आजींनी खूप चांगली माहिती दिली मला त्याच्यामुळे. तर ही जी पवनचक्की दिसते, हा जो डोंगर आहे ना, ह्या डोंगराच्या असं डोंगर डोंगर असं करत ते ह्या गडावर आले आणि इथं ती वरती झालेली घटना आहे. आता एक्झॅक्ट ती वरतीच झाली आहे का खाली कुठे झाली आहे एवढं आजींनी प्रॉपर डिटेल नाही सांगितलं, पण झाली ह्याच ठिकाणी झाली. आणि हे ते बारव आहे. मित्रांनो, जी आत्ता तुम्ही बारव पाहिली ना, तिचं वैशिष्ट्य असं आहे ना की वरती जे तुम्हाला विहीर दाखवली मी, त्याच्यात ते कुठलं झाड आहे मी तुम्हाला म्हणत होतो, तर ते चिंचेचं झाड आहे त्या विहिरीत आलेलं आहे. त्या काळी ती विहिरीतलं पाणी इथे येऊ शकतं एवढी म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला टेक्नॉलॉजी म्हणू आत्ताच्या भाषेमध्ये, एवढी टेक्नॉलॉजी केली आहे. त्या आजींनी सांगितलं आपल्याला त्याच्यात लिंबू जरी टाकला तो लिंबू ह्या बारवमध्ये येत होता. म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी महाराजांनी त्या काळी कर केलेली होती. जसं आपलं आता मी पुण्यात राहतो, कात्रजपासून ते शनिवारवाड्यापर्यंत जे भुयार मार्ग निघाले, आता ते ॲक्च्युली पाण्यासाठी आहे कारण ते तळ्यातनं निघालेलं आहे का लोकांना जाण्यासाठी आहे हे माहीत नाही. अशा पद्धतीचे खूप सारे आहेत. आपण मिळून मुरुड जंजिराला बघू शकतो, सिंधुदुर्ग किल्ल्यावर बघू शकतो. अशा पद्धतीने सगळीकडं असं महाराजांनी असं डोकं लावून ह्या सगळ्या गोष्टींचा पुढचा विचार करून सगळ्या गोष्टी केल्या होत्या. काय असेल त्या काळात, कुठलं यंत्रणा नाही, कुठली मशिनरी नाही, डोक्याने सगळा हा खेळ खेळला आणि अशा पद्धतीने त्याचं बांधकाम. आणि मित्रांनो, आमची झाली फसवणूक. म्हणजे आम्ही ॲक्च्युअल गाडी पण गडावरच लावली आहे आणि गडाचा मेन दरवाजा इथं आहे जिथं मी आत्ता उभा आहे. हा मागच्या बाजूला हा दरवाजा आहे, तुम्हाला दरवाजा दाखवतो.
हा दरवाजा आहे बघा, मुख्य दरवाजा हा आहे, सगळा पडला आहे, त्या हार वगैरे घातलाय. कारण आम्ही त्या आजींनी आम्हाला सांगितलं मेन दरवाजा खाली आहे, तुम्ही तो बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे वरती जो होता तो. आणि इथं आम्हाला हा दरवाजा भेटला, इथं आल्यानंतर आम्हाला कळलं. आणि ह्याची पायवाट ह्या गावात नाही, ह्या गावातनं आपल्याला यायचं आहे. ही खाली पायवाट आहे बघा, ह्या वाटेने असं ती समोर जे दिसतंय त्या तिथून हे खाली गाव आहे, त्या गावातनं आपल्याला असं ट्रेक करत यायचं आहे. ह्या गडाला प्रॉपर ट्रेक आहे हा मित्रांनो. आम्ही गुगल मॅप जे आहे हे चुकवतंय, त्याच्यामुळे विचारपूस करून या, असं डायरेक्ट नका येऊ. हा दरवाजा मेन आहे, मुख्य दरवाजा हा आहे, इथून गड चालू होतो. आणि आपण जेवढं काही गडावर पाहिलं, आपली गाडी पण गडावर आहे, असं नाही की गडाची खालची बाजू ही आहे ॲक्च्युली. आणि आत्ता आम्ही मुख्य दरवाजा आहे, मेन दरवाजा, तिथे उभे आहोत. चला तर आता व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. तर हा गड कसा वाटला, गडाची माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक जरूर करा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कुठल्या तरी गडावर नवीन अशा ट्रेकवर. तोपर्यंत जय शिवराय.